अल्पवयीन विद्यार्थ्याला दिला चोप, मुख्याध्यापक चंद्रकांत जोशी यांच्यावर गुन्हा दाखल. शहरातील एका इयत्ता नववीमध्ये शिकणाऱ्या 13 वर्षीय विद्यार्थ्याला शिक्षकासह मुख्याध्यापकाने चापटा मारून चोपल्याने मुख्याध्यापकाविरोधात बुलढाणा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. विद्यार्थ्याचा 11 जुलै रोजी 3:30 वाजता गणिताचा पेपर होता. त्याने शेजारच्या विद्यार्थ्याकडे डोकावून पाहिले असता शिक्षक पंकज चव्हाण यांनी डायरेक्ट मारायला सुरुवात केली. दरम्यान चंद्रकांत जोशी यांना फोन लावून वर्गात बोलवले. त्यांनी देखील वर्गातून या मुलाला मारत मारत ऑफिसमध्ये नेऊन पेपर सोडवायला लावल्याचा आरोप विद्यार्थ्याच्या पालकांनी केला आहे. या प्रकरणी विद्यार्थ्याच्या वडिलांनी बुलढाणा शहर पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करीत आहेत.
माझा मुलगा काल शाळेची तयारी करून शाळेत गेला. प्रबोधन शाळेत तो शिकतो नवव्या वर्गात आणि दुपारी 2ची सुट्टी झाल्यानंतर त्यांची शाळा भरली. 3चा पिरियड झाला, 3:30 वाजता पेपर होता कशाचा तरी आणि ते सर्व मुलं गोंधळ करत होते. याने फक्त डोकावून पाहिलं तर सरांनी त्याला मारलं. त्यांनी विचारलं, बा का बरं मारत आहे? तर त्याला बेदाम मारहाण चालू केली, डोक्यात, पाठीत बुक्क्या. त्याच्यानंतर त्याचा गळा धरून उचललं आणि प्रिन्सिपलला फोन केला. प्रिन्सिपल आल्यावर त्यांनी म्हणजे हा त्रास देतोय, तर प्रिन्सिपलनं पण त्याला चापट बुक्क्या मारत ऑफिसमध्ये नेऊन बसवलं.
ठीक आहे, तक्रार केली आहे का ते?
हो, तक्रार केली आहे पोलीस स्टेशनला आणि याचा न्याय मला मिळावा.
मी शाळेत गेलतो सकाळी 11:30 वाजता गेलतो, तर 3:30 वाजता आमचा पेपर सुरू झाला होता. तर मी दुसऱ्याचा पेपर पाहत होतो लिहिता लिहिता. मॅथचा पेपर होता. तर सर आले, सरच्या हातात पेपरचा रोल होता. तर त्या पेपरचा रोल मला सरनं हातावर मारला. हातावर मारल्यावर मला म्हणे काहून पाहू लागला. मग मी म्हटलं सर थोडंसं पाहिलं. मग सर म्हणे की तू शिल्लक जास्त बोलू लागला म्हणे, जास्त दुसऱ्या शिक्षकाला बी बोलतो म्हणे तू शिल्लक. मग सरनं डायरेक्ट डोक्यात आणि पाठीत चापटा मारणं लावलं. मग मी म्हटलं सर मारू नका, तर म्हणे जास्त शिल्लक झाला का. मग अजून मारलं. मग सरनं मग गळा धरून उचललं मला. मग मी सरचा हात झटकला, तर मग त्यानं प्रिन्सिपल सरला फोन लावला. प्रिन्सिपल सर आले. मग प्रिन्सिपल सरला त्यांनी सांगलं की ह्यो त्रास देऊ लागला. मग मी सरनं मला खाली नेलं मारत मारत.
काय नाव काय सरांचं?
चंद्रकांत जोशी सर हे प्रिन्सिपल आहे आणि जे मारणारे होते ते पंकज चव्हाण सर.
संपर्क करा.